नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल बेचाळीसशे रुपये करणं गरजेचं, चेअरमन माधवराव घाटगे यांचं प्रतिपादन. गुरुदत्त शुगर्सचा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न. साखरेच्या दराभोवतीच साखर कारखान्यांचं अर्थकारण फिरत असताना शासनाकडून साखरेच्या किमान विक्री दरात वाढ होणं गरजेचं आहे. साखर उद्योगाला संकटातून कायमस्वरूपी आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं इथेनॉलच्या किमतीमध्ये प्रति लिटर पाच रुपये दर वाढवत साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल बेचाळीसशे रुपये करावा अशी मागणी श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी केली. कारखान्याचा बावीसावा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न झाला, त्याप्रसंगी घाटगे बोलत होते. पुढे बोलताना घाटगे श्री घाटगे म्हणाले की शेतकरी हा केंद्रबिंदू मानून श्री गुरुदत्त शुगर्सने अनेक ऊस विकास व शेतकरीभिमुख योजना यशस्वीपणे राबवल्यात. योजनेचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेऊन एकरी उत्पादन वाढवलंय. त्यामुळे शेतकरी व कारखाना यांच्यामध्ये एक अतूट नातं तयार झालं आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखात गुरुदत्त शुगर्स त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिला आहे. गुरुदत्त शुगर्स व सामाजिक कार्य हे एक समीकरण तयार झालं आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये व शिरोळ तालुक्यामध्ये दोन हजार चार, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस व दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या महापुरामध्ये हजारो लोकांना व जनावरांना आधार देण्याचं काम कारखान्यानं केलं आहे. बीड, धाराशिव, लातूर, जालना, परभणी, हिंगोली या मराठवाड्यातील जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसला. श्री गुरुदत्त शुगर्सच्या वतीनं मराठवाड्यातील सर्व पूरग्रस्तांना भरीव मदत देणार असल्याचे यावेळी श्री घाटगे यांनी सांगितलं. गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस गुरुदत्त शुगर्सला गाळपासाठी पाठवावा असं आवाहनही श्री घाटगे यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाला कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे, संचालिका साधना घाटगे, ऐश्वर्या घाटगे, शिवाजीराव माने देशमुख, बबनराव चौगुले, शिवाजी सांगले, धोनीराम नागणे, अण्णासाहेब पवार यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.